हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी एक गाजर घेतलेलं आहे, छान असं फ्रेश गाजर आहे आणि एक गाजरा पासून आपल्याला छान अशी रेसिपी करायची मैत्रिणींनो. तर आपल्याला त्या गाजराची अशी वरची साल काढून घ्यायची बघा, अशा पद्धतीने सहज साल निघती, बघू शकता तुम्ही. छान अशी गाजराची साल वरची काढून झाली आहे बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पुढचं टोक आपल्याला कट करून घ्यायचे आणि हे मागचं बुडूक हे पण आपल्याला असं कापून घ्यायचे. तर आता छोट्या किसणीने आपल्याला ह्या अद्रक किसायच्या, हे गाजर आपल्याला छान असं किसून घ्यायचे बघा, पाहू शकता तुम्ही. असं छान बघा किसल्या जाते बारीक एकदम. आपल्याला बारीकच किस पाहिजे म्हणून आपण छोट्या किसणीने किसतोय. जर तुम्हाला असं मोठा किस पाहिजे नसेल ना तर तुम्ही मोठ्या किसणीने किसू शकता. हेल्दी रेसिपी एकदम. ह्या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, छान असं आपलं गाजर हे किसून झालेलं आहे बघा. आणि गाजराच्या मधला ह्यो गर असतो ना, ह्यो मी नाही घेतला कारण ह्यो खूप कडक आहे. कवळं गाजर असतं ना तर तुम्ही घेऊ शकता. तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया किसलेलं हे. तर इथे मी लसूण घेतलेला आहे थोडा, तीन पाकळ्या आहेत हे बघा. तर हे आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे बघा लसूण पण. आणि त्याचबरोबर आपल्याला थोडं अद्रक पण किसून घ्यायचे. अद्रक लसूण टाकलं ना ह्या रेसिपीला एक एकदम छान अशी टेस्ट येते.
तर हे पण आपल्याला गाजरमध्ये हे टाकून घ्यायचे. इथे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, तर आपण आता कोथिंबीर छान अशी बारीक कट करून घ्यायची बघा. छान अशी बारीक कट करून झालेली आहे, ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. मैत्रिणींनो, ही रेसिपी खूप छान आहे, सगळ्यांना आवडन अशी आहे, खूप टेस्टी होती. तर आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये मी काय टाकणार आहे बघा. तर मैत्रिणींनो, ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा सफेद तीळ टाकायचे आहेत बघा. आणि हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे, ती थोडीशी आपल्याला टाकून घ्यायची. हिरवी मिरचीचा ठेचा असा छान आपल्याला अर्धा चमचा आपल्याला इथे जिरे टाकून घ्यायचे बघा. हम्म. आणि थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि अगदी छोटासा चमचा आपल्याला चाट मसाला ह्याच्यामध्ये थोडासा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून टेस्ट एकदम भारी लागणार आहे बघा. आणि इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय बघा हे. तर आपल्याला गव्हाचं पीठ दोन चमचे टाकून घ्यायचे बघा. अगदी दोन चमचे मी टाकलेले आहे. आणि एक चमचा बेसन पीठ आहे हे. दोन चमचे गव्हाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ टाकले. दुसरं काय आपल्याला ह्याच्यात टाकायचं नाही मैत्रिणींनो. तर हे सगळं सगळं टाकून झालेलं आहे बघा. तर आपल्याला हे सर्व असं छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने छान मिक्स करायचे. चमचा आपण ठेवून देऊया, कारण हाताने छान मिक्स होणार आहे. थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. अगदी थोडं थोडंच पाणी टाका, जास्त एकदम ओतू नका पाणी, नाही तर तुमचं बेटर हे पातळ होऊ शकतं.
पाहू शकता अशा पद्धतीने छान असं गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला, छान मळून घ्यायचं आहे ते. छान आपला गोळा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण गॅस का वळूया चला. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपला तवा गरम झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता, थोडंसं आपल्याला तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे बघा असं. आणि त्यानंतर आपल्याला इथे ह्याचा मी गोळा करून घेतला एक असं चपातीसारखा, आणि तो ह्याच्यावर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि हाताने असं आपल्याला प्रेस करायचं आहे बघा. छान असं गोल करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान असं गोल झालेलं आहे आपलं. तर त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, हे सफेद तीळ थोडे असे असे टाकून घ्यायचेत बघा. खूप छान लागतात हे सफेद तीळ खायला, दाताखाली आल्यावर असे कचकच टसटस वाजतात, खूप मस्त. तर आता आपण ह्याच्यावर एक दोन मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे, नंतर आपण पाहूया. तर आपण आता चेक करूया पराठा आपला खालून मस्त भाजलाय का. पाहू शकता तुम्ही, छान असा कलर आलाय, गोल्डन कलर. आणि आपल्याला आता थोडंसं साईडने तेल सोडायचे बघा. आणि ह्याच्यावर परत एक मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे. तर पाहूया आपण मैत्रिणींनो, खालची साईड आपली छान बघा भाजली का, बघा मस्त भाजलेली आहे. तर आपल्याला आता हे पराठा ह्यो काढून घेऊया. गाजराचा पराठा एकदा करून बघा, खायला पण टेस्टी लागतो आणि हेल्दी एकदम रेसिपी आहे ही, हलकी फुलकी. मुलं मुलांना तर भरपूर असे पराठे खूप आवडतात, त्यांना करून द्या. तर हे काढून घेऊया आपण आणि ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पराठा टाकून घ्यायचा आहे. इथे थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे बघा, हम्म, असं. आणि त्यानंतर आपल्याला हे गोळा ह्याच्यावर ठेवायचा आहे आणि थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि असं थापून घ्यायचं आहे बघा ह्याच्यावर.
असा सहज थापला जातो मैत्रिणींनो. पाहू शकता छान असं थापून झालंय. तर त्याच्यावर आपण काय करायचे, अगदी थोडेसे हे सफेद तीळ असे वरून मस्त असे टाकून घ्यायचे. दिसायला किती छान दिसते का नाही, आणि खायला पण पौष्टिक आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे एक दोन मिनटं, त्यानंतर आपण पाहूया. तर पाहू शकता मैत्रिणींनो, आपण आपली खालची साईड मस्त भाजली आहे का, पलटी करून घेऊया आपण. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या पराठ्याला, अगदी सुंदर दिसतात का नाही. आता एक मिनटं आपण आता ह्याला झाकून ठेवूया आणि त्यानंतर पग-, परत चेक करायचे झालंय का. तर आपण चेक करूया आपला पराठा झालाय का मैत्रिणींनो. तर पाहू शकता खालची साईड पण मस्त भाजलेली आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस मस्त. गॅस बंद करूया. तर पाहू शकता अगदी छान हे दोन्ही पण पराठे आपले मस्त झालेले आहेत. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान असे आपले मस्त हे पराठे झालेले आहेत बघा. आणि जास्त मी जाड पण नाही केले, पातळच आहेत आणि खायला पण तेवढे छान आहेत. मैत्रिणींनो, ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय मैत्रिणींनो.